G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श. सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.
काय लिहितात तुकडोजी महाराज? आपल्या गावाची शाळा मोडली.
आपल्या गावाची शाळा मोडली.
पहा किती मार्मिक लिहिलं तुकडोजी महाराज. हे आहेत ते तुकडोजी महाराज. यांची 57 वर्ष झाले यांना. आता पुण्यतिथी आहे यांची, 11 ऑक्टोबर.
कर्जत येथील महात्मा ज्योतिबा फुले प्री प्रायमरी स्कूलच्या 11व्या वर्धापन दिनानिमित्त समाज प्रबोधनकार, प्रसिद्ध खंजरी वादक सत्यपाल महाराज यांच्या जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमातून समाजातील अंधश्रद्धा, वाईट परंपरा आणि सामाजिक विषमता यावर त्यांनी प्रकाश टाकला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गटविकास अधिकारी अजिंक्य सूर्यवंशी हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये सहाय्यक गटविकास अधिकारी रूपचंद जगताप, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण घोले पाटील, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्राचे उपाध्यक्ष अंकुश भैलुमे, भीमशक्ती संघटनेचे जिल्हाप्रमुख अनिल समुद्र, कर्जत नगरपंचायतचे पाणी पुरवठा समितीचे सभापती सतीश पाटील, एकता प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष अमोल क्षीरसागर, त्यांचे विद्यालयाचे प्राचार्य, याचप्रमाणे सर्व शिक्षक आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. सत्यपाल महाराजांनी आपल्या ओजस्वी वाणीने समाजातील विषमता, अज्ञान, अंधश्रद्धा आणि अपप्रथा यावर प्रहार करत ज्ञान, समता आणि बंधुता या तत्वांचा संदेश दिला. त्यांच्या खंजिरीच्या तालावर त्यांनी दिलेल्या विचारमंथनाचा सुरेल संगम उपस्थित श्रोत्यांना मंत्रमुग्ध करून गेला. या कीर्तनाच्या माध्यमातून जमा झालेला निधी महात्मा फुले प्री प्रायमरी स्कूलच्या विकास आणि विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक सुविधांसाठी देण्यात येणार आहे. समाज प्रबोधन आणि शिक्षण या दोन गोष्टीचा सुंदर सुगम संगम या कार्यक्रमातून साधला गेला.
त्यासाठी जगत नाही. या सर्व मंडळीचा सहारा नगराध्यक्षापासून त्या आदरणीय BDO साहेबापर्यंत, गट शिक्षण अधिकारी पर्यंत सर्वांचं सहकार्य आहे. त्याशिवाय हे एवढं कार्य जे छोटंसं 11 वर्षापासून धन्यवाद देतो. आणि मला अडथळा येत नाही, कोणी आलं तर मी ब्रेक करतो, कारण तुमच्यामुळं मी आहो. म्हणजे तुम्ही मंडळी एवढे कष्ट घेता म्हणून बाबू मी आहे. आणि मी सांगणार काय, हाच या महापुरुषाचा विचार आहे. ज्या ग्रामगीतेनं गावागावाला जागवलं,
गावात नाही का तीर्थ बाबा रिकाम कशाला फिरत, अरे रिकाम कशाला फिरत, तुझ्या गावात नाही का तीर्थ, गावात नाही का तीर्थ बाबा रिकाम कशाला फिरत, तुझ्या गावात नाही का तीर्थ बाबा रिकाम कशाला फिरत.
या मंडळीनं कर्जतमध्येच एक मोठं मंदिर उभं केलं. गुरुवर्य संत गोदड महाराजाच्या नगरीत हे एक दुसरं मंदिर उभं राहिलं. एकता प्रतिष्ठान कडून महात्मा ज्योतिबा फुले प्री प्रायमरी स्कूल, मी धन्यवाद देतो.
तुझ्या गावात नाही का तीर्थ बाबा रिकाम कशाला फिरत, तुझ्या गावात नाही का तीर्थ बाबा रिकाम कशाला फिरत.
काय लिहितात तुकडोजी महाराज, आपल्या गावाची शाळा मोडली.
आपल्या गावातली शाळा मोडली,
पा किती मार्मिक लिहिलं तुकडोजी महाराजांनी. हे आहेत ते तुकडोजी महाराज. त्यांची 57 वर्ष झाले यांना, आता पुण्यतिथी आहे यांची, 11 ऑक्टोबर. किती गोड लिहिलं. आपल्या गावाची
शाळा मोडली,
धर्मशाळा तीर्थाची बांधली,
आपल्या गावातली शाळा मोडली, धर्मशाळा तीर्थाची बांधली. याने
याने निघतो का जीवनाचा अर्थ तुझ्या गावात नाही का.
नाही का तीर्थ, तुझ्या गावात नाही का तीर्थ बाबा रिकाम कशाला फिरत.
बाबा तुम्ही सावलीत उभे राहा ना, उन्हात राहू नका मामा, बसा.
भाऊ, जेणेकरून शिक्षण काय करतं?
गावी राहते गरीब उपवासी.
हे पाय, दुसरं अभंगाचं चरण. गावी राहती गरीब उपवासी,
गावी राहते गरीब उपवासी,
अन्न सत्र लावी तो काशी.
अन्न सत्र लावितो काशी.
गावी गावी उपाशी घेऊन होत आहे बाई.
नाही का तीर्थ?
म्हणून ज्या दानदात्यांनी या 11 वर्षात त्या सहकार्य केलं त्यांना पुन्हा धन्यवाद देतो. मॅडम चालल्या काय घरी? मॅडम चालल्या का घरी? हा बरं, बरेच वेळचे बसलेले आहे तुम्ही, पण एक सत्कार घेऊन जा ना. या मॅडम.
एक मिनिट या इकडे.
लहान लहान मुलांना. हे दुसरं आहे का? मग हे हा मुलगा आहे आणि पहिला दोन्ही मुलंच आहे. केवढं दुर्दैव आहे, मुलगी एकही नाही, दोन पैकी एक तर आहे काय? दोनच मुली पाय. पण वाटते का नाही कधी कधी मुलगी पाहिजे, कारण तुम्ही तरी कोण्या पप्पाची मुलगी आहे ना. हा, महिलाही थकल्या आहे. मग तुमचंही बरोबर आहे. मी समज एक साडी दिले, तुमचा साडी देऊन सत्कार करतो. तुम्हाला तशी गरज नाही, खाऊन पिऊन ओके कंडिशन आहे. आपण त्या लाल साडीवाल्या ताईले बोलवू. या ताई, तुम्ही मधातल्या बांगड्याला हात लावला ते उभ्या राहा.
हा
हृदय आहे त्या आईचं. हा, सावित्रीबाई, ज्योतिबा, बाबासाहेब, शाहू महाराज, अहिल्याबाई होळकर, गोंधळ महाराज देतच गेले. हा, ते साडी नवरात्रात 9 साड्या घालतात की नाही मॅडम? आज पिवळी, मग निळी, मग हिरवी. त्या स्वतःच बदलवतात, त्या स्वतःच घालतात. मग मी म्हणतो 9 बाया अशा निवडा की ज्याला खरंच गरज आहे, द्या मग तुमच्या हातात.
द्या इकडं पा त्या टाळ्या.
आणि मा नातवाले खाऊ द्या रे 100 रुपये. हा दीदी, तुझ्या मुलाला माझ्याकडे बघायला तुम्ही बोलायचं नाही, मला पाहू दे. 2 पैकी एक घे बरं बेटा. थांब, मग काही बोलू नका दीदी तुम्ही.
तुम्ही बोलूच नका, बोलू घे भाऊ, घे लवकर, घे लवकर, ओढ.
हा घ्या घ्या दादा,
काय पाहिजे तुला?
बिस्किटचं पॅकेट दे. हा
घे लवकर, घे घे घे, हात लाव. अरे घे ना.
घे ना.
अरे टाळ्या.
भारत माता की संत गाडगे बाबा की छत्रपती शिवाजी महाराज की या मंदातल्या लाईनीतल्या तिसऱ्या पोरानं या, हे मंदातली लाईन तिसरा पोरगा आहे रे.
जय, जय, जय. ये रे लवकर.
तू लेका मुंडी खाली घालत. दीदी केव्हापासून लेकराईचा त्रास किती आहे महिलांना? का बरं तुमचे मालक आले काय दीदी? बर मग जाऊ दे. सत्कार तू दे रे, दे दादाला, दे दादाला.
टाळ्या.
आणि ताई तुम्ही पुस्तक घ्या, याच्यात सुंदर गाणे लिहिले, घरी जाऊन वाचा.
देवी देवता ज्योतिबा
असा होणार नाही जनी महात्मा,
असा होणार नाही जगी महात्मा ज्योतिबा
कधी याच्या पुढे माग किती त्रास होऊन राहिला मला, मला मिनटा मिनटाने काम पडते ना. I love you.
Shri
शिटी मारू दे, ऍक्शन चेंज झाली म्हणजे सिटी मारते.
ज्योतिबा
तुमची गलती नाही.
सावित्री
तुमचा साऊंड तर इतका सुंदर आहे, रेकॉर्ड आहे साऊंडचं, फार गोड साऊंड दिला आज आपण मंडळीनं. धन्यवाद देतो तुम्हाला, कारण हे माझे सवंगडी तुम्ही ऐकणारे ना, आमच्या अवघ्यापेक्षा ऐकणाऱ्याले महत्व जास्त आहे भाऊ. म्हणून मी माझ्या बहिणीचा का सत्कार केला साडी देऊन. मला काय इलेक्शन मध्ये तिकीट मागायचं आहे का? मी साडी दिली म्हणजे मला काही मतदान मागायचं आहे काय? मला काही नको बा. माझ्या घरी शिक्षणाची 11वी 12वीच्या मुलाचं अकॅडमी आहे, अभ्यासिका आहे. माझा मुलगा म्हणे बाबा ऑपरेशन झाला, आता तुम्ही आराम करा. नाही मग तुला लवकर मारून टाकायचं आहे का तुझ्या पप्पाले? म्हणे नाही. म्हटलं मला खेळू दे मग. आता आज इथं आहे, संध्याकाळी राशीनले आहो आणि उद्या सकाळी बुलढाणा जिल्ह्यात हिवरखेड नावाचं गाव आहे. असं डेली वर्षभर. आणि काल रात्री अमरावती जिल्ह्यात होत. काय आहे बाबू, हे मजा अलग आहे, या भजनाचा आनंद अलगच आहे. हमेशा हमारा
नफाई नफा है हमेशा हमारा, नफाई नफा है, नफा है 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 नफा है।
हमेशा मारा.
नफाई नफा.
तुम्ही या मार्गामध्ये फेल होणार नाही. गोंधळ बाबांच्या माझं नाव घेताना चुकून तर नाही ना. बाबाच्या दरबारात तुम्ही ध्यान करा 5 मिनिट. थांबे कोणाचं पोरगा आहे गडबड करते, नितांत गरज आहे. मायबापाच्या पाया पडतो. देशातलं चित्र इथं आदरणीय BDO साहेब बसून आहे. मला वैयक्तिक कोणत्या गोष्टीवर बोलायचं नाही बरं, पण सांगतो, शाळा बंद होऊन राहिल्या. जिल्हा परिषदच्या 6,500 शाळा बंद होऊन राहिल्या. का का बंद होऊन राहिल्या? लोक पळून राहिले शहरात. कर्जत शिक्षण म्हटलं की बा तालुक्यात चांगलं आहे शिक्षण, खेड्यापाड्यात मध्ये लेकरं शाळेत पाठवत नाही. आता इंग्लिशही चालू केलं, CBSEचे काही विषय गेले. बाबू आज मोठं बिकट आहे. आणि शिक्षणाशिवाय आईच्या शपथनं सर्व फेल आहे. म्हणून त्या बाबासाहेबांच्या लक्षात आलं, दरवाजे केले खुले
शिक्षणाच्या भवनाचे तुझा मापा केले.
भाऊ या महापुरुषाच्या लक्षात आलं, सावित्रीबाई, जिजाबाई, शाहू महाराज, शिवाजी राजे,
गुरगुरत्या
क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले. अरे यायच्या लक्षात आलं, शिक्षणाशिवाय पर्याय नाहीच.
नाही.
शिक्षण म्हणजे प्राणवायू आहे. अजूनही मला मोबाईल कळत नाही, कारण शिक्षण मध्ये फेल आहो मी, मॅट्रिक नापास. इंग्लिशच नव्हतं आमच्या वेळेस. पण
आवाज वाढवा. एक वेळ सटकून हात नका लावू त्याला. एक वेळा एक वाढा.
याला बंद केलं नाही आता. त्याच्यावर खंजेरी वाजते ना.
M Prakash oil industries आता कर्जतकरांना मिळणार शुद्ध, नैसर्गिक आणि आरोग्यदायी तेल. करडई तेल, सूर्यफूल तेल, शेंगदाणा तेल हे सर्व तेल आता कोल्ड प्रेस नैसर्गिक पद्धतीने तयार होणार आणि तुमच्या आरोग्याची काळजी घेणार. आरोग्यदायी जीवनासाठी, आपल्या कुटुंबाच्या चवीसाठी आणि शुद्धतेच्या हमीसाठी एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री, अक्काबाई चौक, कर्जत शहर. एक वेळ अवश्य भेट द्या. एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री. तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या आणि दिवाळीचा आनंद मोठ्या उत्साहात साजरा.
अपनी तंदुरुस्ती का राज एम प्रकाश.